मंडळी, आज आमच्या चिकोजीरावांना दिसला आयटम आणि त्यांचा आयटम या जोड्या भाऊंनी पण पाहिला आणि त्याच्यावरून आता माझा आयटम की तुझा आयटम याच्यावरून यांची झाली तुंबळ हाणामारी आणि ते आपल्याला आता पुढं पाहायचं आहे. आता जोड्या भाऊ मात्र मस्त खुर्चीवर झोपले होते आणि एवढ्यात काय झालं की खिडकीतून आवाज आला चिकोजीरावांचा आणि मग काय, जोड्या भाऊ उठले आणि खिडकीच्या दिशेनं पळाले हो. आणि जोड्या भाऊ जसं खिडकीत गेले तसं चिकोजीरावांनी जोड्या भाऊंना मोठा दम टाकला बरं का. आत्ता माझी आयटम येणार आहे आणि तिच्याकडं तू पाहायचं नाही म्हणून. हां, ती माझी आयटम आहे, तुझी नाही. फक्त ती आली की मला सांगायचं, मी पण तसा बघतो पण तू मला बघू लाग. जबरदस्त दम ठोकला हो चिकोजीरावांनी. आणि मंडळी, अहो दिसली की चिकोजीरावांचा आयटम दिसला. असाच चालत येत होता हळू हळू हळू. बरं, या चिकोजीरावांच्या आयटमचं नाव काय माहिती का? चिंगी. आता या चिंगीला पाहून आमचे चिकोजीराव मात्र पार घायाळ झाले हो, घायाळ. ग साजने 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 ग, कोण्या गावाची कोण्या नावाची कोण्या राजाची तू ग राणी, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी, साजने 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 ग. आता सजनी तर समोर दिसली होती बरं का, पण हा आमचा जोड्या भाऊ आहे ना, तो क्लेम करायला लागला. अहो तो म्हणतोय, चिकोजीराव अरे तुझी नाही ती, माझा आयटम येतो. आणि यांच्यामध्ये, यांच्या भांडणामध्ये चिकोजीराव म्हणत होते, अरे माझी आहे, तू काय मध्ये मध्ये लुडबुड करतोय. आणि मग काय घेता राव, दोघांची झाली ना तुफान तुफान मारामारी झाली बघा. ओ जोड्या भाऊ, लय उताला का तुम्हाला? माझ्या आयटमला खुशाल तुम्ही म्हणताय माझा आयटम आहे म्हणून. ते माझा आयटम आहे हा. आणि इथून पुढं ना वाकडा डोळा करून नाही पाहायचा माझ्या आयटमकडं, नाही तर असं घुमविल ना तुम्हाला परत. अजिबात हे नाही करायचं बघा. आता मी शांत बसतो थोडा, पण पण परत माझ्या आयटमकडं पाहायचं नाही, सांगून ठेवते तुम्हाला, कळलं? चिंगी आहे ती माझी चिंगी, नाही तर चांगला घुमवून काढील हा तुला परत. मंडळी, चिकोजीरावांनी अखेर जोड्या भाऊबरोबर मारामारी करून का होईना, हाणामारी करून का होईना, पण त्या चिंगीवर आपला काय ठसा उमटवला, आपला शिक्का मोर्तब केला. आणि आजपासून ही चिंगी आमच्या चिकोजीरावांची प्रेयसी झाली. बघूया आता पुढे काय होतंय ते, लग्न होतंय नाही होतंय, दोन्हीकडची पाहुणी मंडळी त्यांचं काय ठरतंय, बघूया काय होतंय ते. तर मंडळी पाहत राहा बाबा लगीन, चिकोजीराव आणि जोड्याभाऊ यांची कहाणी. तर मंडळी, आमच्या चिकोजीरावांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय चिकोजीराव.